गरिबी श्रीमंत ही बदलत असती, आर्थिक परिस्थिती बदलत असती. श्रीमंत माणूस आहे, श्रीमंत घर आहे आणि त्याच्या नालायकपणामुळे, चुकीमुळे पुन्हा त्याला गरिबी आली. ते आर्थिक निकषावर त्याला गरीब आरक्षणात धरायचं त्याला, तो गरीब आहे म्हणून. अरे श्रीमंत होता ना, जुगारबाजी, चुकीचं वेळ, जमीन जागा, दारूच्या व्यसनाच्या बाई बाटलीच्या याच्यावर तू तू घालवली सगळी संपत्ती. संधी कशा संधी असताना तू उडवलं, सगळी संपत्ती घालवली चुकीच्या मार्गानं आणि तो गरीब झाला. त्याला धरायचं दाग आर्थिक निकषावर आरक्षण त्याला धरायचं. आर्थिक परिस्थिती ही सतत बदलत असते, पण ही जात ही आयुष्यभर जन्माला आल्यापासून मरेपर्यंत जात बदलत नाही. मेल्यानंतर सुद्धा सुप्रिया सुळे खाल जात बदलत नाही. आणि म्हणून तर काही घटना महाराष्ट्रामध्ये घडल्या. आमच्या मातंग समाजातील अंत मयत व्यक्तीचा तुमच्या हिंदू मशानभूमीमध्ये प्रे अंत्यविधी होऊ दिला नाही हो. का होऊ दिला नाही? तो गरीब मुळे अंत्यविधी होऊ दिला नाही. मातंग समाजातला जे व्यक्ती आहे किंवा महिला असतील ती गरीब आहे म्हणून त्याचा हिंदू मशानभूमीत अंत्यविधी रोखला नाही, तर तो जातीनं मांग आहे, अस्पृश्य आहे, मागासवर्गीय आहे, ह्या मानसिकतेमुळं त्याचा अंत्यविधी मशानभूमीत होऊ दिला नाही. एवढंच काय, या मागच्या या दोन काही दिवसापूर्वीचीच घटना आहे. नांदेड जिल्ह्यातील शिरूर तालुक्या उमरी तालुक्यातील शिरूर येथील असे गावामधील एक मातंग समाजाचा माणूस आणि त्याची मुलगी मारुती मारुती मंदिराच्या देवळात जाऊन दर्शन घेऊन येत असताना, तुम्ही अस्पृश्य असताना, तुम्ही मांग असताना सुद्धा देवळात दर्शन का घेतलं म्हणून तिथल्या जातीवाद्यानं बेदम लात्या बुक्यानं मारलं. ती बापले गरीब होते म्हणून त्यांना देवळात गेल्यामुळे मारहाण केलं नाही, ते जातीमुळे मांग होते, ते अस्पृश्य होते, मागास होते. आज सुद्धा जातीच्या आधारावरती उच्च नीचता आणि स्पृश्य अस्पृश्यता संपली नाही. आज सुद्धा तुम्ही एकविसाव्या शतकात सुद्धा माणसाला माणूस मानायला तयार नाही. हे जातीच्या विषमतेमुळे आलेले दिवस. जाती विषमतेमुळे माणूस मागास झाला, माणूस अस्पृश्य ठरला, तो खालच्या जातीचा ठरला, त्याच्यामुळं त्याला मंदिरात आलेला नाही. अरे एवढंच काल परत धनगराचा आणि मातंग समाजातील मुलगा आणि धनगराची मुलगी यांचा प्रेम विवाह, प्रेम प्रेम प्रकरणार त्याच्या वल कळल्यानंतर त्या दोघांना सुद्धा विहिरीत बुडवून मारलं. ठा घटना घडली. धनगराची मुलगी आणि मातंग समाजाचा मुलगा. काय ती धनगराची गरीब होती मुळं मातंग समाजाचा मुलगा गरीब आणि धनगराची मुलगी श्रीमंत, अशामुळं नाही ती, या विषमतेमुळं या भेदामुळं नाही मारलं, तर जातीमुळं, जातीच्या उच्च, धनगर जरा थोडा उच्च आणि मांग जरा खालच्या, जाती विषमतेमुळं, या जाती मानसिकतेमुळं त्या दोघांना विहिरीत बुडवून मारलं. सुप्रियाताई सुळे, जातीच्या आधारावर इथं विषमता आहे, गरीब श्रीमंत अशी विषमता नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही आता उद्या श्रीमंत आहे, तुम्ही श्रीमंत झाला, आमच्या अस्पृश्यमधला, मागासवर्गीयमधला, एस सी एस टी मधला सुद्धा तुमच्याच लेवलला श्रीमंत झालाय. तुमच्या आणि आमच्यामध्ये बेटीवर होणार का? तोही ग श्रीमंत आहे आणि हा बी श्रीमंत, एस सी मधला बी श्रीमंत आहे आणि ओपन मधला बी श्रीमंत आहे. मग याच्यामध्ये बेटीवर होणार का? नाही. का? जात आडवे येते. म्हणजे विषमता कशात आहे? गरीब श्रीमंती विषमता आहे का? जातीच्या आधारावर विषमता आहे. म्हणून जातीच्या आधारावर त्याचे वर्ग करून आरक्षणाची तरतूद आहे, रिप्रेझेंटेशनची तरतूद आहे. श्रीमंत गरिबीच्या आधारावर ते विषमता नाही. त्यामुळे आर्थिक निकषावर आरक्षणाचं हे मु बेताल संविधान विरुद्ध आणि मूर्खपणाचा आणि बेताल वक्तव्य आहे. यातून तुम्ही तुमच्या बापाचा आणि तुमचा आणि पक्षाचा जातीवादी चेहरा महाराष्ट्रासमोर आलेला आहे, लक्षात घ्या. आरक्षण ही काय गरीब हटावाचा मुद्दा नाही, आरक्षण ही गरीब हटावाचा मुद्दा नाही. आरक्षणामुळं माझी गरिबी जाईल हा सुद्धा भ्रम आहे. विषमता हटल्याशिवाय समानता या देशामध्ये येणार नाही. त्यावेळेस श्रीमंत त्यावेळेला जातीच्या आधारावर असणारी जी विषमता आहे ते नष्ट केल्याशिवाय प्रश्न संप सुटणार नाही. ज्यांना हजार वर्ष संधी होत संधी ज्यांना संधी नाकारलेलं आहे त्यांच्यासाठी आरक्षण आहे. आणि जातीमुळे संधी नाकारलेली आहे, हो, गरिबीमुळे संधी नाही नाकारली, जातीच्या आधारावर संधी नाकारलेली आहे. आणि त्यांना राष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समान संधीसाठी विशेष संधी या तत्वा तत्वावरती एस सी एस टी आणि ओबीसीच्या आधारा ओबीसी यांना आरक्षण आहे. सामाजिक आणि आर्थिक आर्थिकदृष्ट्या मागास असणारे आरक्षण आहे. अहो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान देताना एक इशारा दिला होता की आज आपण एका विसंगत जीवनामध्ये प्रवेश करत आहोत. आज एक व्यक्ती एक मत या न्यायाने राजकारणामध्ये समता प्रस्थापित झाली. अंबानीला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे, शरद पवारांना सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे, सुप्रिया सुळे तुम्हाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे आणि मला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. एका पारध्याच्या घरामध्ये, गरिबाच्या झोपडीमध्ये, गरी मागास गरिबाच्या मागासवर्गीयाच्या झोपडीत राहणाऱ्या महिलेला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. आणि शरद पवाराची लेक म्हणून सुप्रिया सुळे तुम्हाला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. म्हणजे एक व्यक्ती एक मत या न्यायाने राजकारणात समानता आणली, परंतु सा एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये समानता नाही, विषमता आहे, ते नष्ट करावं लागेल. आणि एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित करावं लागेल. आणि सामाजिक आणि आर्थिक समता हा लोकशाहीचा पाया आहे. परंतु सुप्रिया सुळे, तुम्ही आणि झोपडीत राहणारी महिला ही सामाजिक आणि आर्थिक दृष्ट्या समान आहे का नाही? ते समानता असावी असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इशारा दिला होता. एक व्यक्ती एक मूल्य या न्यायाने सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये सुद्धा समानता असली पाहिजे. आणि अशा प्रकारची समानता प्रस्थापित झाल्यानंतर करा ना सगळ्याचं आरक्षण नष्ट. सामाजिक आणि आर्थिक सम आर्थिक समता हा लोकशाहीचा पाया आहे. तो पाया निर्माण झाल्यानंतर लोकशाही निर्माण करा. संविधानानं लोकशाहीचं मूल्य यशस्वी करा, ते सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित करा आणि करा आरक्षण समाप्त. कोण नाही म्हणतं? आणि ह्या सामाजिक आणि आर्थिक विषमतेवर बाबासाहेबांनी दिलेला विषा इशारा हा इशारा त्यावेळेच्या काँग्रेसच्या सरकारनं सुद्धा दुर्लक्ष केलं आणि आज सुद्धा दुर्लक्ष होते. तुमच्या बापानं पन्नास वर्ष राजकारण केलंय. पन्नास वर्षाच्या राजकारण राजकीय कारकिर्दीमध्ये तुमचे बाप स्वतःला पुरोगामी महा पुरोगामी महाराष्ट्राचा जाणता राजा म्हणणारे शरद पवारांनी सुद्धा संसदेमध्ये या विषमतेवर कधीच तोंड उघडलं नाही, कधीच आवाज काढला नाही, कधीच विधेयक मांडलं नाही, कधीच चर्चा केली नाही. आणि संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, तुम्ही सुद्धा संसदेवर या विषम सामाजिक आणि आर्थिक विषम तर कधीच तोंड उघडलं, कधीच एक शब्द बोलला नाही. आणि तुम्ही त्याच्या तिथं बोला हो, तिथं बोला, त्याच्यावर सुद्धा तुम्ही कधी बोलला नाही. म्हणून या दे महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये तुम्ही आर्थिक निकषावर आरक्षणाची मागणी करत असताना ही विषमता ही समस्या मूळ समस्या आहे. या देशाचं राष्ट्रीय संपत्तीचं केंद्रीकरण झालंय, त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. संसद रत्न तुम्ही सुप्रियाताई संसदेमध्ये बोला ना. राष्ट्रीय संपत्ती, या देशाची राष्ट्रीय संपत्ती मुठभर ब्राह्मण वर्गाच्या हातात आहे. साडेतीन टक्के लोकांच्या हातामध्ये नव्वद टक्के संपत्ती, नव्वद कशा सत्त्याण्णव टक्के संपत्ती आणि पंच्याऐंशी S C S T O B C आणि पंच्याऐंशी टक्के लोकांकड पाच टक्के सुद्धा संपत्ती नाही राष्ट्रीय संपत्ती. ही विषमता आहे हो, ही विषमता आहे. ही गरीब श्रीमंती विषमता नाही, ह्या जाती आधारित विषमता. ह्या विषमता नष्ट करण्यासाठी राष्ट्रीय संपत्तीचं समान वाटप झालं पाहिजे, राष्ट्रीय संपत्तीचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, राष्ट्रीय संपत्तीचं समान वाटप झाले पाहिजे. असं कधीतरी बोला, असं मुला कधी म्हणलं असतं बरं झालं असतं ना. असं जमिनीचं समान वाटप झालं पाहिजे, सर्व जमिनीचं समान वाटप झालं पाहिजे. अशा प्रकारे म्हणजे सामाजिक एक व्यक्ती एक मत या न्यायानं जसं राजकारणात समानता आहे तसं एक बा महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे एक व्यक्ती एक मूल्य या न्यायानं सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. सुप्रियाताई सुळे, यावर तुमच्या भू पक्षाची भूमिका जाहीर करा. यावर तुमच्या बापानं स्व शरद पवारांनी यावर आपल्या पक्षाची भूमिका जाहीर कधी केली ती करावी आणि तुम्ही संसदेमध्ये आणि समाज जीवनामध्ये याच्यावरती भाष्य करा. आर्थिक आरक्षणाचे आधारावर आरक्षण पाहिजे आणि संधी ज्याला नाही त्याला असं बेताल वक्तव्य, असं मूर्खपणाची बडबड करण्यात काही अर्थ नाही. नका भाजपची भाषा तुम्ही बोलताय, संघाची भाषा तुम्ही बोलताय, आर एस ची भाषा तुम्ही बोलताय आणि स्वतःला पुरोगामी म्हणताय. आणि संविधान वाचवण्यासाठी काँग्रेस भाजपला महाविकास आघाडीला मतं आम्ही मतं आमची लुटली तुम्ही. आंबेडकरवादी आंबेडकर समाजाचे असतील, दलित समाज असतील, इतर इतर मागासवर्गीय समाजाची मतं संविधान भाजपमुळे संवि संविधानाच्या संविधान वाचवण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीला मतं मागितली तुम्ही. आणि आज तुम्ही स संविधान विरुद्ध वक्तव्य करताय. खरं तर भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळे प्रस्थापित एकाच माळेचं मणी आहेत. त्याच्यामुळं तुम्ही अशा प्रकारचं वक सुप्रियाताई तुम्ही अशा प्रकारचं वक्तव्य करून पुरोगामी महाराष्ट्राचा जाणता राजा म्हणणाऱ्या शरद पवार म्हणजे आपल्या बापाचाच पुरोगामी मुखवटा तुम्ही टारा टारा फाडून टाकलेला आहे. आणि बाप पक्ष आणि लेख सुद्धा जातीवादी आहे हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. अहो, महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचार, अनुसूचित जाती जमातीवर जे अत्याचार घडता घडतात रोजच, ते जाती जातीच्या आधारावर जातीच्या आधारावर खालच्या जातीचे मागास आहेत म्हणून घ्या. आणि दलित अत्याचार, एस सी एस टी अनुसूचित जाती जमातीचे अत्याचार घडल्या घडल्यानंतर उभ्या आयुष्यामध्ये तुमचे वडील असणारे आणि स्वतःला पुरोगामी म्हणणारे शरद पवारांनी दलित अत्याचाराच्या संदर्भात एकही कधी निषेधाचा शब्द काढला नाही, कधी निषेध केला नाही, कधी त्या कुटुंब अत्याचार पीडित कुटुंबाला कधीच भेट दिली नाही. आणि तुम्ही त्यांच्या लेखी त्यांची त्यांची लेख तुम्हाला तरी दलितांचं, मागासवर्गीयांचं, अनुसूचित जाती जमात भटक्या विमुक्ताचं दुःख ओबीसीचं कसं कळणार? अरे पारधी हजार वर्षे पारधी पारध्यांना हागणदारीमध्ये सुद्धा स्वतःची हक्काची जागा नाही हो. ते गरीब आहेत म्हणून जागा नाकारला, ते पारधी आहेत, खालच्या जातीचे लोक आहेत म्हणून हागणदारीमध्ये सुद्धा हा देश आणि तुम्ही जागा मिळवून दिली नाही. त्याच्यावर कधी तुमचा बाप नाही बोलला आणि तुम्ही सुद्धा बाप बोलला नाही. कधी दलित अत्याचाराच्या संदर्भामध्ये त्या दलित कुटुंबाला भेट देत बापाने बी दिली नाही, लेकीला नाही. कसं तुम्हाला आम्हाला दुःख केलं दुःख कळणार? जातीच्या आधारावर आजही आम्ही मागास आहे हो. गरिबीमुळे मागास नाही, गरिबीमुळे अस्पृश्यता नाही, गरिबीमुळे आम्ही खालच्या जातीचे नाही. जाती इथल्या वर्णव्यवस्थेमुळं, इथल्या जाती व्यवस्थेमुळं आम्ही अस्पृश्य ठरलो, आम्ही अतिशूद्र ठरलो, आम्ही त्याच्यामुळं आम्ही मागास ठरलो. त्याच्या आधारावर ती विषमता सामाजिक प्रतिष्ठे, सामाजिक सन्मानासाठी, सामाजिक प्रतिष्ठेसाठी आम्हाला आरक्षण हवं आहे, आर्थिक सन्मानासाठी आरक्षण हवं आहे, श्रीमंत बनण्यासाठी नाही. सामाजिक, आम्ही माणूस आहोत, जाती व्यवस्थेमुळे आम्हाला माणूस नाकारलेला आहे, आम्हाला सुद्धा माणसाचा दर्जा हवा आणि या राष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आम्हाला माणूस म्हणून सन्मानानं जगावं म्हणून सामाजिक आणि आर्थिक सन्मानासाठी आरक्षण आहे हो. हे याचा अभ्यास नीट करा, नका आर्थिक निकषावर मूर्खपणाची बडबड करू नका.